लाल मातीतून उमलते संस्काराची फुलं, मुलांच्या मनात रुजते परंपरेची मुळं. निसर्गाचा सुगंध, संस्कृतीची कळवळ, हाच वारसा घेऊन पुढे जातील मुलांच्या पाऊल खुणा. संस्कृतीची नाळ जोडतात नातं, वारसा जपतात हे लहानसे हात. गोव्याची माती ही संस्कृतीचं माहेर घर, मुलं तीच खरे आहेत वारसदार. सणांच्या रंगात शिकतात धडे, परंपरेचं रक्षण करतात पुढे. सणांच्या रंगात शिकतात धडे, परंपरेचं रक्षण करतात पुढे. मित्रांनो, गोव्याची लाल माती ही केवळ निसर्गाची देणगी नाही, तर ती गोव्याच्या ओळखीचा पाया आहे. जशी आमच्या पूर्वजांनी या मातीत आपली संस्कृती रुजवली आणि जपली, तशीच ताकद आजची पिढी घेऊन पुढे सरकत आहे. म्हणूनच ही लाल माती आपल्यासाठी केवळ जमीन नसून कर, संस्कृती आणि परंपरेचं माहेरघर आहे. या लाल मातीत जन्माला आलेलं प्रत्येक मूल जणू परंपरेच्या कुशीत वाढतं. लहान वयापासूनच आई वडिलांच्या शिकवणीतून, आजी आजोबांच्या गोष्टीतून आणि गावच्या सण उत्सवाच्या रंगतदार वातावरणातून ते आपल्या संस्कृतीला घट्ट जोडले जातात. गोव्यातील प्रत्येक सण म्हणजे केवळ आनंदाचा क्षण नसतो, तर तो परंपरेला ओळख देणारा आणि आयुष्याला दिशा देणारा दीपस्तंभ असतो. म्हणून गोव्याची लाल माती ही केवळ उगवणाऱ्या पिकांची नव्हे, तर संस्कृती व परंपरेच्या पिढ्यानपिढ्यांच्या सातत्याची जडणघडण करणारी भूमी आहे. मित्रांनो, गोव्यातील गणेश चतुर्थी म्हणजे फक्त पूजापाठ किंवा सणाचा गोंगाट नाही, तर तो गोवेकराच्या जीवनशैलीचा आत्मा आहे. घराघरात येणारा बाप्पा म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना एकत्र आणणारा बंध. या दिवसात लहान मुलांना केवळ देवाची पूजा शिकवली जात नाही, तर त्यातून शिस्त, नातेसंबंधाची गोडी, निसर्गाचा सन्मान आणि परंपरेचं महत्त्व शिकवलं जातं. आरत्यांच्या तालावर, फुलांच्या सुगंधात, मोदकाच्या गोडीत आणि माटोळीच्या रंगात मुलांचं मन संस्काराने आकार घेतं. त्यामुळे गणेश चतुर्थी ही गोवेकरांसाठी केवळ आनंदाचा सण नसून पिढ्यानपिढ्या संस्कार आणि परंपरा जपण्याचं एक जिवंत माध्यम आहे. जे कागदी पुस्तक शिकवू शकली नाहीत, ते आपल्या सणांनी सहजपणे करून दाखवलं. कारण सण हे केवळ आनंदाचे दिवस नसून ते जीवनशाळेचे खरे धडे असतात. गणेश चतुर्थी सारख्या सणातून लहान मुलांमध्ये परंपरेची नाळ रुजते, संस्काराची बीज पेरली जातात आणि निसर्गाशी नातं जोडण्याची कला शिकवली जाते.
माटोळीतील हिरवी पानं, फळं, फुलांचा सुगंध, जमलेल्या कुटुंबाचा उत्साह हे सगळं एकत्र येऊन ते मुलांच्या मनात आयुष्यभर टिकणारे संस्कार घडवतात. म्हणूनच हे सण पुस्तकापलीकडची अशी जिवंत शाळा आहे, जिथे परंपरा, संस्कृती आणि निसर्ग संवर्धन याचा अनमोल धडा मिळतो. मित्रांनो, जग कितीही आधुनिक झालं तरी गोव्याच्या लाल मातीमध्ये वाढलेली ही मुलं परंपरेच्या मुळाशी घट्ट जोडलेली असतात. तंत्रज्ञानाची चकाकी आणि आधुनिकतेचा प्रवाह त्यांना स्पर्श करतो खरा, पण संस्काराची पायवाट त्यांना आपल्या मुळांकडे परत आणते. जर या पिढीला परंपरा, संस्कृती आणि निसर्ग जपण्याची जबाबदारी दिली तर ती केवळ निभावूनच नाही, तर नव्या उमेदीने पुढे नेण्यास सक्षम आहे. लाल मातीचा सुगंध त्यांच्या श्वासात आहे, वारशाचा ठसा त्यांच्या रक्तात आहे आणि म्हणूनच आपली परंपरा व संस्कृती जपत ती पुढच्या पिढींसाठीही जिवंत ठेवण्याची ताकद या मुलात नक्कीच आहे. आपल्या लहान मुलांकडे जर सण, परंपरा आणि निसर्ग जपण्याची जबाबदारी दिली तर ती सहजपणे निभावू शकतात, कारण त्यांचं बालमन या लाल मातीतल्या सुगंधासोबत वाढतं आणि सणांच्या उत्साहातून संस्कार शिकतं. माटोळीतील फळं, फुलं, गणपतीच्या आरत्या, दिवाळीचा प्रकाश, शेतातील श्रमाचं मान हे सगळं त्यांच्यासाठी केवळ आनंदाचे क्षण नसतात, तर आयुष्यभराची शिकवण ठरतात. या मातीत आणि सणात असं अदृश्य पण प्रचंड ताकदीचा ठेवा दडलेला आहे की तो मुलांच्या मनात खोलवर रुजल्यावर ते भविष्यात आपल्या संस्कृतीचे, परंपरेचे आणि निसर्गाचे खरे रक्षणकर्ते बनू शकतात. मित्रांनो, गोव्याची लाल माती जशी उगवत्या पिकांना आधार देते, तशीच ती मुलांच्या मनात संस्काराचे बीज पेरते. सण, परंपरा म्हणजे कागदी पुस्तकातले धडे नाहीत, ते जीवनाच्या लाल मातीत लिहिलेले अमर संस्कार आहेत. निसर्गाचं रक्षण करण्याची शिकवण मुलांना द्यायची असेल तर त्यांना सणांचा अर्थ आणि मातीतला सुगंध अनुभवू द्या. गोव्यातील प्रत्येक सण म्हणजे एक उघड पुस्तक, ज्यातून मुलं परंपरेचं ज्ञान आणि संस्कृतीची ताकद आत्मसात करतात. संस्कृती ही वारसा आहे, परंपरा ही शक्ती आहे आणि लहान मुलं हा वारसा जपणारे खरे रक्षक आहेत. सणांमधून मिळणारे संस्कार हे जीवनभराच्या वाटचालीचे दीपस्तंभ असतात. मुलांच्या हृदयात संस्कृती आणि निसर्गाचं प्रेम रुजवलं तर उद्याचा गोवा नेहमी हिरवा, आनंदी आणि संपन्न राहील.
जग कितीही बदललं तरी गोव्याची लाल माती मुलांच्या रक्तात संस्कृती, परंपरा आणि निसर्ग संवर्धनाचं सामर्थ्य रुजवत राहील. जग कितीही बदललं तरी गोव्याची लाल माती मुलांच्या रक्तात संस्कृती, परंपरा आणि निसर्ग संवर्धनाचं सामर्थ्य रुजवत राहील.
हांगा आनी हांगा दवर हेतून काय अद्य पूर्व चरित वर्तमान एवं घे, हातीन घे आनी हांव सांगता तें म्हण. मम आत्मनः दीपं समर्पयामि.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
दवर तो यो प्रदक्षिणा हात जोडून काड दोन आणि
आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत, एका नव्या विषयासोबत.
दवर हेतून काय अद्य पूर्व चरित वर्तमान एवं घे, हातीन घे आनी हांव सांगता तें म्हण. मम आत्मनः सकल धर्म शास्त्र.